एक एप्रिलपासून कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क अखेर मागे घेण्यात येणार आहे. केंद्र सरकारनं याबाबतचा मोठा निर्णय घेतलाय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या दरात मोठी घसरण होत असल्यानं बळीराजा चिंतेत होता. आता त्यातच आता कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्याच्या निर्णयाचं सर्वच स्तरावरून स्वागत करण्यात येत आहे.
कांद्यावरचा वीस टक्के निर्यात शुल्क होता तो रद्द करण्यात आलेला आहे आणि एक एप्रिलपासून हा पूर्णपणे निर्यात शुल्क रद्द झालेला आहे. मी नक्कीच या निर्णयाचं स्वागत करते आणि आभार मानते.
कांद्यावरचं वीस टक्के निर्यात शुल्क रद्द केल्याची बातमी आत्ताच मिळाली आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट. याबद्दल केंद्र सरकारचं मनापासून आभार. कालच संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये demands for grants on agriculture and farmers वेलफेअरवर बोलताना ही आग्रहानं मागणी मी केली होती. या आधी माझे सहकारी दिंडोरीचे खासदार श्री भास्कर भगरे सर यांनी सुद्धा, राजाभाऊ वाजे शिवसेनेचे खासदार यांनी सुद्धा ही सातत्यानं मागणी केली होती आणि या मागणीनुसार कांद्यावरचं वीस टक्के निर्यात शुल्क रद्द केल्याबद्दल मी केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो. आणि